Gadchiroli जिल्ह्याला विकासाच्या प्रवाहात आणण्यात महत्त्वपूर्ण असल्याचे सांगण्यात येणारे सुरजागड लोह प्रकल्प हल्लीच चर्चेचा विषय ठरलेला असून सामान्य जनजीवनावर विपरीत परिणाम करणारे असल्याचे सांगून स्थानिकांमध्ये तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. Gadchiroli जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील हेडरी येथे स्थित असलेल्या सुरजागड लोह प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन केले जात असून लोह प्रकल्पालगत असलेल्या लोह प्रकल्पामधून लालसर प्रदूषित व नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करणारे दूषित पाणी आलेंगा टोला गावाजवळून वाहणाऱ्या नाल्यामध्ये एकजीव होऊन पुढे ते बांडिया नदीत मिसळून सर्वसामान्य व्यक्ती कुटुंबांच्या घरात घरात जात असून त्यांचा वापर पिण्यासाठी केला जात आहे. परिसरातील नागरिकांचा आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यामुळे नाल्यातील मासे व जलचर प्राणी मृत होत असून शेतकऱ्यांसाठी वापरण्यात येणारे पाणी खराब झालेले आहे, तर जंगलातील जैवविविधतेलाही धोका निर्माण झालेला आहे. विशेष म्हणजे याकडे पर्यावरणीय विभागाचे कमालीचे दुर्लक्ष नागरिकांच्या विरोध तथा रोषाचा मोठा कारण ठरत आहे. News Xpressसाठी Gadchiroli येथून हरेंद्र मडावी यांची बातमी.